नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे दिवसभराचे दक्षिण भारतातील ज्या प्रमुख बाजार समित्या आहेत त्या प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याला आज काय बाजारभाव निघाले, आवकेच आपल्याला काय बदल पाहायला मिळाले, आवक कशी राहिली आज दक्षिण भारतात, त्यासोबतच दक्षिण भारतात आज काय बाजारभाव आपल्याला पाहायला मिळाले याची सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया हैदराबाद या बाजार समितीपासून. इथे मित्रांनो आज पंचावन्न कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि जे एक दोन लॉट आहेत हे दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपयापर्यंत विकले गेले आणि जो बिग बेस्ट कांदा आहे याला दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत दर मिळाला. बेस्ट मुक्कल कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून दो दोन हजार रुपयापर्यंत दर मिळाला. मुक्कल कांद्याला पंधराशे रुपयापासून सतराशे रुपये आणि मीडियम कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नई येथे आज सुमारे पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि जो फुल बिग साईज कांदा आहे याला एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपयापर्यंत दर मिळाले. मुक्कल कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत दर मिळाले. मीडियम कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत दर मिळाले. मित्रांनो, चेन्नईला मागील मित्रांनो दोन ते तीन दिवसात सुमारे शंभर ते दीडशे रुपयांची बाजारभावात घट ही झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर ही बाजार समिती. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज आवकेत मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, आज बेंगलोर बाजार समितीमध्ये सुमारे दोनशे पंच्याण्णव ट्रकामधून एकोणसाठ हजार शेहेचाळीस कांदा बॅग ह्या दाखल झालेल्या आहेत आणि जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर माल आहे त्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत दर मिळाला. बेस्ट कांद्याला एक हजार पाचशे ते पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत दर मिळाला. अनक्वालिटी कांद्याला सहाशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे कर्नाटकच्या कांद्याला मिळाला. मित्रांनो, बेंगलोरला वीस टक्के कांदा हा कर्नाटकाचा आणि ऐंशी टक्के कांदा हा महाराष्ट्राचा दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, त्यासोबतच महत्त्वाची बातमी म्हणजे कर्नाटकाचा थोड्या प्रमाणात जो नवीन कांदा आहे हा पण सुरू झालेला आहे. मित्रांनो, मागील काल आणि आज नवीन कांद्याची आवक कर्नाटकाला दाखल झाली. मला वाटते काल सुमारे एकशे पन्नास कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या. मागील दोन दिवसात आपल्याला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही.
आणि आज पण कर्नाटकाच्या नवीन कांद्याच्या बेंगलोर बाजार समितीमध्ये सुमारे दोनशे पन्नास कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहे आणि येणाऱ्या काळात या नवीन कांद्याच्या आवकेत वाढ होण्याची शक्यता आहे. आणि या नवीन कांद्याच्या दोनशे पन्नास बॅगला एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत दर हा आज बेंगलोर या बाजार समितीमध्ये मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर येथे जो महाराष्ट्र महाराष्ट्राचा एकूण आवकेपैकी जो ऐंशी टक्के कांदा दाखल झालेला आहे अहमदनगर बीड साईडचा, याला मित्रांनो एक दोन लॉटला दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपयापर्यंत दर मिळाला. बिग कांद्याला एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत दर मिळाला. मुक्कल कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत दर मिळाला आणि मीडियम कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. आज मित्रांनो जर आपण पाहिलं तर सर्वच बाजार समित्यांमध्ये आपल्याला शंभर ते दीडशे रुपयांची घट ही पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. बेंगलोरला आज मोठ्या प्रमाणात आवकेत आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे आणि बाजार भावातही शंभर ते दोनशे रुपयापर्यंतची घट ही आपल्याला मागील दोन ते तीन दिवसाच्या तुलनेत झालेली दिसून येत आहे. मित्रांनो यावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते, येणाऱ्या काळात कसे बाजारभाव राहू शकतात, बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे का, हे तुम्ही मित्रांनो आपल्याला कमेंट करून कळवा. याच्यावर आपण कोणतंच भाकीत करत नाही आणि आपला कांदा विका कांदा विकायचा निर्णय हा प्रत्येकाने आपापला घ्यावा. आता कांदाच्या भाकितावर शेतकरी बांधवांकडून आलेल्या कमेंट्समुळे आपण तसे व्हिडिओ बनव बनवणं आता मित्रांनो बंद केलेले आहेत. ज्या काही फक्त ऑफिशियल बातम्या आहेत त्या बातम्या आपण आता यापुढे देत जाऊ आणि जे कांदा बाजार भाव आहेत हे फक्त आपण तुमच्यापर्यंत पोहोचत जाऊ. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.